टू व्हीलर खरेदी करताय तर थांबा, कारण जसं फोर व्हीलरला 4 एअरबॅग कंपल्सरी येतात किंवा 6 एअरबॅग कंपल्सरी येतात, तसंच आता टू व्हीलरला देखील सेफ्टीसाठी दोन गोष्टी कंपल्सरी झालेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे गाडीला ABS येणार आहे. 100 cc segment असेल किंवा 350 cc segment असेल, प्रत्येक टू व्हीलर आता ABS हा पाहायला भेटणार आहे. आता स्टँडर्ड मॉडेलला येणार की फ्लॅगशिप मॉडेल येणार ह्या गोष्टी वेगळ्या राहिल्या, पण मित्रांनो ABS हा प्रत्येक टू व्हीलरला आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रायडर आणि पिलियनचं ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि रायडरसोबत पिलियनला देखील मोठ्या प्रमाणावरती दुखापत होत आहे. यामुळे गव्हर्नमेंटनं BIS मार्किंगचे 2 कंपल्सरी हेल्मेट केलेले आहेत, जे की नवीन टू व्हीलर खरेदी करते वेळी आपल्याला 2 हेल्मेट आहेत ते भेटणार आहेत. मित्रांनो ABS हा मुळातच काम करतो अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टीमचं, ज्यामध्ये जर समजा इमर्जन्सी ब्रेकिंग आपण करत असेल तर गाडी चे ब्रेक आहेत ते लॉक होणार नाहीत, ज्यामुळे ABS हा आपल्याला त्या धोक्यामधून वाचवू शकतो. दुसरं म्हणजे आपल्याला 2 कंपल्सरी हेल्मेट आपल्याला भेटणार आहेत, जे की BIS मार्किंगवाले चांगल्या क्वालिटीचे हेल्मेट असणार आहेत आणि हे हेल्मेट आपल्याला गाडीवरती प्रवास करत असताना वापरायचे आहेत. मित्रांनो ही माहिती त्या लोकांना शेअर करा जे लोक आता टू व्हीलर खरेदी करायचा प्लॅन करत आहेत, त्या लोकांना पाठवा, कारण ABS आणि हेल्मेट या दोन्हीचा फायदा आपल्याला होणार आहे. बाकी माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि ABS आणि 2 हेल्मेटबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.